नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. राज्यभरातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आज एक दुःखद बातमी हाती आली आहे. शिरूर तालुक्याचे आमदार बाबुराव पाचर्णे यांच्या मातोश्री ताराबाई काशीनाथ पाचर्णे यांचं आज पहाटे दुःखद निधन झालंय. त्या 95 वर्षांच्या होत्या. तरडोबाची वाडी इथं राहत्या घरी वृद्धापकाळानं त्यांची प्राणज्योत मालवली. अतिशय प्रेमळ स्वभावाच्या ताराबाई पाचर्णे यांचं माहेर रांजणगाव गणपती होतं. शेतीत काबाड कष्ट करून त्यांनी आपल्या मुलांचा सांभाळ करत त्यांना मोठं केलं. त्यांच्या पश्चात 5 मुली, 5 मुलं, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. आमदार बाबुराव पाचर्णे यांचं त्यांच्या आईसोबत एक वेगळं नातं होतं. राजकारणात कितीही व्यस्त असले तरीही आपल्या आईसाठी आमदार निकराने वेळ काढत. गेल्या काही दिवसांपासून वयोमानामुळे ताराबाई पाचर्णे यांची प्रकृती खालावली होती आणि यामध्येच आज पहाटे त्यांचं निधन झालंय. ताराबाईंच्या निधनानं पाचर्णे कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. तरडोबाची वाडी येथील शिवतारा कृषी पर्यटन केंद्र पाचर्णे मळा इथे आज दुपारी 1 वाजता त्यांच्यावर अतिशय शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आमच्या संपूर्ण संवाद परिवाराकडून ताराबाई काशीनाथ पाचर्णे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.